रायगड जिल्ह्यातील गाव आणि तालुक्यातील चालू घडामोडी Baban Shelar Talk Show. तीस कोटी तीस लाखांचा गंडा घालणाऱ्या उरणच्या दुक्कलला अटक. दिल्ली आंतरराष्ट्रीय विमानतळावर पोलिसांनी बंटी बबलीच्या मुसक्या आवळल्या. नवी मुंबईत नेरूळ सीवूड्स येथे राहत असलेल्या डॉक्टर दाम्पत्यांची उरणच्या जोडगळीने मुलांना शिक्षण व डॉक्टर दाम्पत्याला नोकरी देतो असे सांगून वेळोवेळी करोडो रुपये उकळले होते. उरणच्या दुक्कलीचे जुगनू कोळी आणि तेजस्वी कोळी असे नाव असून ही दुक्कल ओव्हरसीज स्टडीज प्रायव्हेट लिमिटेड या संस्थेची संस्थापक आहे. या प्रकरणी नवी मुंबई पोलिसात गुन्हा दाखल असून या दोघांनी अटकपूर्व जामीन मिळवण्याकरिता न्यायालयात अर्ज केला होता.
एन I R.
मात्र न्यायालयाने अर्ज फेटाळला. त्यामुळे बंटी बबली या जोडगळीला परदेशात पलायन करण्याच्या प्रयत्नात पोलिसांनी ताब्यात घेतले आहे.
आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.